हाय फ्रेंड, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर म्हणलं एक ब्लॉग बनवावा. तर बाहेर गेलते, तुम्ही बघू शकता. आणि येताना मला ड्रॅगन फ्रूट दिसलं तर ते घेऊन आले आम्ही. तुम्हाला मी दाखवते का. मी काही कधी खाल्लेलं नाही ते, तर आता बारामतीमध्ये पण पिकतंय ते ड्रॅगन फ्रूट्स. तर म्हणलं घेऊन बघावं कसे आहेत कसे नाही. तर 1 किलोमध्ये 5 आलते. हो का, हे आहेत. तर एक मुलाने घेतले, बड्डे बॉयने घेतले, आज त्याचा बड्डे आहे. बघू शकता तुम्ही खायला. तर खूप एक टेस्ट मी बघितली हो का, जीभ अख्खी लाल झाली हो का, अख्खी लाल झाली जीभ. तर फर्स्ट टाइम मी खाल्लेला आहे ते, मला माहिती पण नव्हतं कसं आहे आणि कसं नाही ते. ते दिसायचं ड्रॅगन फ्रूट्स खायला, पण काय मी खाल्लं नव्हतं. तर आत्ता खाल्लेलं आहे. तर खूप छान लागते आणि टेस्ट पण चांगली आहे. आणि मला आंबे आवडतेत ना, तर मी आंबे पण आणलेले आहेत कलमी. दुसरे पण होते विकायला, पण ते काय आता पावसाळ्याच्या दिवसात खाऊ नाही म्हणून हो का. हे कैरीसारखं कापून खायला मस्त वाटतं हो का. 1 किलोमध्ये 2च बसलेले आहेत. आणि शेपूची भाजी आणलेली आहे, का तर मी नॉनव्हेज खात नाही, त्याच्यामुळं मी 5 महिने झालं खात नाही. तर हो का मी दाखवते, ही भाजी ताजी ताजी आणलेली आहे खायला. मला भाज्या खूप आवडतात. तर आज मुलाचा बड्डे आहे, काय बेत बीत तसलं काय नाही. आणि आम्ही केक पण नाही आणत, का तर इतकं बड्डे झालं आमच्या घरात. माझ्या मिस्टरांचा झाला, मोठ्या मुलाचा झाला, आमच्या लग्नाचं ॲनिव्हर्सरी झाली, आता ह्याचा बड्डे आहे. तरीसुद्धा आम्ही केक काय आणलेला नाही ना, आता पण आणणार नाही. एवढ्या वर्षभर आम्ही केक आणणारच नाही. आणि लास्ट राहतोय माझा, तर माझा असतो 15 ऑक्टोबरला, तर तेव्हा पण आणणार नाही ना, आत्ता पण आणणार नाही. तसलं बेतबीत पण काय नाही बनवणार, आपलं साधंच. तर भाजी कशासाठी की भाजी म्हणलं खावी, आणला अंडी वगैरे आणली तर भाजी मला शेपू आवडती खूप, त्याच्यामुळं. तर बघा, आणि हा पिवळा ड्रेस मी मीशोवरनं मागवलेला आहे, हा मीशोवरून मागवलेला आहे. तर दिवाळीला 500 रुपयाचा आहे हा ड्रेस. आणि ही ओढणी आहे माझ्या ओन पीसवरची, चांगली मॅच होती. तर म्हणलं माझ्या यूट्यूब फॅमिलीबरोबर शेअर करावं की माझं काय चाललं आहे काय नाही. आणि हे खास करून ड्रॅगन फूड, तर हे छोटे छोटे आणलेले आहेत आम्ही, मीडियम, खूप मोठे मोठे असतात, पण आम्हाला छोटेसे दिसले मग आम्ही आणलेले आहेत ते. आणि बघूया आता एक टेस्ट करून बघितलेला आहे त्याने घेतलेला. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. बाय.